छत्रपती संभाजीनगरमधल्या एका मुलीची धक्कादायक घटना संपूर्ण देशात व्हायरल. संपूर्ण महाराष्ट्र रडला जेव्हा मुलीची आई म्हणाली की माझ्या मुलीसारखी मुलगी कोणाच्याच पोटी जन्माला येऊ नये. छत्रपती संभाजीनगरमध्ये एका आदर्श शिक्षिकाच्या मुलीने एक असा धक्कादायक प्रकार केला की जो पाहून संपूर्ण देशातील आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. एक अशी मुलगी जी अभ्यासात अत्यंत हुशार होती, ज्या मुलीच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असायचं, तिच्या बोलण्यात नेहमी गोडवा असायचा. तिचं कुटुंब म्हणजे तिचे वडील जे शिक्षक होते, तिची आई घरकाम करायची. त्यांचं कुटुंब संपूर्ण समाजासाठी एक आदर्श होतं. लोक म्हणायचे काय संस्कार आहेत या मुलीचे, काय संस्कारी कुटुंब आहे. पण जेव्हा या मुलीचं सत्य उघडकीस आलं, जेव्हा त्या मुलीचा धक्कादायक प्रकार जेव्हा न्यूजमध्ये आला, तेव्हा संपूर्ण महाराष्ट्राची झोप उडाली. हे प्रकरण जेव्हा आईला समजलं तेव्हा आई म्हणते की अशी मुलगी कोणाच्याच पोटी जन्माला येऊ नये. मग असे उद्गार आईचे का निघाले? आईने हा प्रकार स्वतः माध्यमांना सांगितला. आई स्वतः म्हणते की माझ्या मुलीची ही घटना प्रत्येक पालकाला माहिती झाली पाहिजे. त्या आईने तो प्रकार दाबून ठेवला नाही, तर तिने तो प्रकार सगळ्याला सांगितला. मग असं काय झालं होतं या मुलीच्या बाबतीत? या मुलीने असा कोणता धक्कादायक प्रकार केला की ज्यामुळे तिचीच आई तो सगळा प्रकार त्या ठिकाणी प्रकाशात आणत आहे? का तिची आई म्हणत आहे की अशी मुलगी कोणाच्या पोटी जन्माला येऊ नये? संपूर्ण महाराष्ट्राच्या पालकाची झोप का उडाली आहे? चला जाणून घेऊया या धक्कादायक घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली. ही घटना एका कुटुंबाची आहे. हे कुटुंब जे छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचं औरंगाबाद इथे राहत होतं. वडील एक आदर्श शिक्षक होते. मुलांना ज्ञान देणं, संस्कार शिकवणं हेच त्या वडिलांचं आयुष्य होतं. घरातल्या एकुलत्या एक मुली, त्यांना एक मुलगी होती, तिचं नाव होतं रिया. आई वडील रियावर जीवापाड प्रेम करायचे. रिया अशी होती की ती प्रचंड अभ्यासात हुशार, चेहऱ्यावर निरागस हसू, बोलण्यात गोडवा असायचा. हे कुटुंब समाजासाठी आदर्श होतं. सगळे म्हणायचे काय संस्कार आहेत या मुलीची. पण आदर्श दिसणाऱ्या या कुटुंबाच्या आत एक काळोख दडलेला होता. एक असं रहस्य ज्याची कोणालाच कल्पना नव्हती. जी मुलगी कालपर्यंत हसत होती, आज्ञाधारक होती, अभ्यासात हुशार होती, तिने अचानक एक दिवस असा धक्कादायक प्रकार तिचा उघड आला की जो पाहून तिची आई डायरेक्ट म्हणाली की अशी मुलगी कोणाच्याच पोटी जन्माला येऊ नये. अख्खा महाराष्ट्र रडतोय, मग नेमकं या मुलीने असं काय केलं? पहा, आज जेव्हा रियाचा हा प्रकार उघडकीस आला तेव्हा आईने कळकळीची विनंती केली की ही मुलगी जी आहे हिचा प्रकार सगळ्या पालकांना समजला पाहिजे. बऱ्याच वेळा जे पालक असा प्रकार उघडकीस आले तो दाबून टाकण्याचा प्रयत्न करतात, पण तिच्या आईने सगळ्या पालकांना ही माहिती दिली. मग काय घडलं होतं? तुमच्या बाबतीत असं घडू नये म्हणून तुम्ही काय करायचं? आई काय म्हणाली पहा. रियाचं जे बालपण होतं ते अगदी आनंदात गेलेलं. वडील शिक्षक असल्यामुळे घरात शिस्त होती, पण रिया वडील आणि आई यांच्यातला दुवा होती. घरात काही तणाव असला तरी रियाचं हसणं पाहून तो तणाव दूर व्हायचा. रिया पाचवी सहावी पर्यंत अत्यंत निरागस होती.
ती फक्त अभ्यास आणि खेळ या दोन्ही गोष्टीमध्येच रमलेली असायची. पण रिया जेव्हा आठवीत आली तेव्हा तिच्या वागण्यात एक अदृश्य बदल जाणवला. ही गोष्ट आहे साधारणपणे आठ वर्षापूर्वीची, जेव्हा रिया आठवीत होती. तिच्या वागण्यात अचानक बदल झाला होता. प्रचंड अभ्यास करणारी रिया आता तिला अभ्यास आवडू आवडत नसायचा. आईला हे जाणवायचं, पण नेमका काय प्रॉब्लेम आहे हे तिच्या आईला कळत नव्हतं. रिया अचानक शांत राहायला लागली. कधी कधी ती एकटी बसून राहायची. आता सुरुवातीला आईला वाटलं की मुलगी किशोर वयात आल्यामुळे तिच्या शरीरामध्ये बदल झाले आहेत आणि हा बदल झाल्यामुळे कदाचित तिच्या वागण्यामध्ये बदल झाला असेल किंवा तिला भीती वाटत असेल. पण रिया तिच्या मनात काय चालू होतं, तिच्या मनात काय दडलं होतं जे कोणालाच दिसलं नव्हतं. ती आठवीला असताना तिच्यासोबत घडलेली ही घटना होती की ज्यामुळे आज जो संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसलाय त्याची पायाभरणी आठवीला झाली होती. पण जसं प्रत्येक आई वडील दुर्लक्ष करतात तसंच तिच्या आईवडिलांनी देखील दुर्लक्ष केलं होतं. तिच्या आईवडिलांनी देखील त्यावेळेस काहीच ॲक्शन घेतली नव्हती. म्हणून रियाच्या बाबतीत आज ही धक्कादायक घटना घडली. रियाच्या वाढण्या वागण्यातलं हे जे गूढ होतं त्याची शंका आईला येत होती, पण ती शंका कशाची आहे हेच तिच्या आईला कळत नव्हते. हेच मौन रियासाठी भविष्यात किती धोकादायक ठरणार होतं याची कल्पनाच कोणाला नव्हती. रिया आता आठवीतून नववीला आली, नववीतून दहावीला आली. दहावीला आल्यानंतर रियाला अठ्ठ्याऐंशी टक्के मार्क पडले. संपूर्ण कुटुंबाला प्रचंड आनंद झाला. वडिलांचा रियावरील विश्वास आणखी वाढला. पण रियाच्या चेहऱ्यावर खरा आनंद कुठेतरी हरवला होता. आठवीला तिच्यासोबत जे घडलं होतं त्याची सावली दहावीवर पडली होती, पण आई वडिलांना काही समजलं नव्हतं. पण जेव्हा हे प्रकरण आज सगळं उघडकीस आलं तेव्हा तिचं आठवीपासून ते कॉलेजपर्यंतचे सगळे धक्कादायक प्रकार उघडकीस येणार होते. दहावीच्या यशानंतर रियाला पुढील शिक्षणासाठी शहराबाहेर हॉस्टेलमध्ये ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. आई वडिलांनी खूप विचार करून हा निर्णय घेतला होता. त्यांना वाटलं की रिया बाहेर जाईल, नवीन लोकांमध्ये मिसळेल आणि तिचा आत्मविश्वास वाढेल. रिया हॉस्टेलला गेली. सुरुवातीला सगळं काही ठीक होती. ती रोज आईला फोन करायची, पण काही दिवसानं तिनं फोन करणं अतिशय कमी केलं. आईने विचारलं, ती म्हणायची आई अभ्यास असतो त्यामुळे फोन करणं जमत नाही. आणि मग एक दिवस जेव्हा आईला कॉलेजकडून फोन आला, रियाला कॉलेजमधून एक दिवशी अचानक आईला फोन आला. कॉलेजमधून फोन आल्यानंतर आई सुरुवातीला गडबडली. आईने बोलण्याची सुरुवात करत असताना तिकडून प्रिन्सिपल बोलत होते आणि प्रिन्सिपल जे बोलले ते ऐकून आईच्या हातातून फोन खाली पडला. आई अक्षरशः जागेवर गपकन बसली, कारण की फोनमधून आवाज आला की रियाला कॉलेजमधून काढून टाकण्यात आलं. रिया अत्यंत हुशार मुलगी, दहावीला अठ्ठ्याऐंशी टक्के, बारावीला देखील प्रचंड मार्क, पण तिला कॉलेजमधून का काढलं? आता हाच सगळ्यात मोठा प्रश्न होता. पण याच्यानंतर जे उघड होणार होतं ते संपूर्ण राज्याला त्या ठिकाणी हादरा देणार होतं. तिला कॉलेजमधून काढून टाकण्यात आलं. कारण विचारल्यानंतर कॉलेजने अशा काही धक्कादायक गोष्टी सांगितल्या. मग त्या गोष्टी काय होत्या, आईला काय कळालं होतं, हे ऐकून आई वडील दोघं हादरले होते. वडिलांनी नेमकं काय केलं होतं रियाला का, मग पुढे काय झालं पहा. आता याच्यानंतर झालं असं, रियाला कॉलेजला पाठवण्यात आलं होतं. अचानक फोन आला. फोन आल्यानंतर कॉलेजमध्ये काढून टाकणं असं समजलं. अचानक तिचे आई वडील जिथे कॉलेज होतं, हॉस्टेल होतं तिथे गेले. तिथे गेल्यानंतर त्यांना काही धक्कादायक गोष्टी समजल्या की अजूनपर्यंत कोणाशी त्याचा कनेक्शन नव्हता. मग त्यांनी काय केलं, रियाला डायरेक्ट ते घरी घेऊन आले.
घरी घेऊन आल्यानंतर रियाला विचारपूस केली, रियाने काही सांगितलं नाही. रियाला दोन वर्ष त्यांनी घरीच ठेवलं. दोन वर्ष घरी ठेवलं. त्या आईला अशा काही धक्कादायक गोष्टी समजल्या होत्या की ज्या अ, त्या ठिकाणी त्यावेळेस त्यांनी त्याच्यावर जास्त हे केलं नाही. दोन वर्ष तिला घरी ठेवलं. जवळपास दोन वर्ष तिच्यावर कडक त्यांनी पहारा ठेवला होता आणि त्यांना असं वाटत होतं की आपण रियाला वाईट मार्गापासून वाचवत आहोत. पण अखेर त्या रियाच्या मनात काय चालू होतं याची कल्पना कोणालाच नव्हती. दोन वर्षाच्या एकांतवासानंतर तिला पुन्हा शिक्षणासाठी पुण्याला पाठवण्यात आलं. आई वडिलांनी आता रियाला सुधारण्यावर तिचा पूर्ण विश्वास होता. रिया पुन्हा पुण्याला गेली, पण यावेळी ती पूर्णपणे शांत होती. पुण्यावर गेल्यावर तिने तिच्या आईवडिलांशी अंतर ठेवायला सुरुवात केली. ती फक्त आवश्यक असेल तेव्हाच फोन करायची. मी रूमवर आहे, अभ्यास करते असं सांगायची. पण रियाच्या आयुष्यात नेमकं काय चालू होतं, तिला आधी कॉलेजमधून का काढलं होतं, आठवीला तिच्या वागण्यात काय बदल झाला होता, या सगळ्या गोष्टींचं कनेक्शन आता उघड येणार होतं. कारण की रिया आता एक असं पाऊल उचलणार होती की ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होत्या. एक दिवशी झालं असं, पुण्यातून अचानक एक फोन आला. तो फोन असा होता की रिया ही तुमची मुलगी आहे का? तिकडून हो असा हे आला, रियाने जीवन संपवलं अशा प्रकारचा फोन आला होता. रियाने पुण्यामध्ये जीव तिचं जीवन संपवलं होतं. एक आदर्श शिक्षकाची मुलगी, आई ते अगदी लाडाकोडात वाढलेली मुलगी, तिने जीवन संपवलं होतं. आता तिने जीवन का संपवलं याचा तपास अखेर त्या ठिकाणी सुरू झाला आणि त्या तपासामधून तिचं आठवीपासून तर बारावीपर्यंतचे सगळे धक्कादायक रहस्य आता उघड झाले होते. त्यांनी त्यांच्या लक्षात आलं, आठवीला ही रिया जेव्हा शाळेत होती तेव्हा तिच्यावर एका एकवीस वर्षाच्या मुलाने अत्याचार करण्याचा प्रयत्न केला होता. हे प्रकरण तिच्या आईला माहिती होतं, पण शिक्षकाच्या मुलीच्या बाबतीत असं घडलंय म्हटल्यावर त्यांची बदनामी होईल म्हणून आईने ते प्रकरण कुठे सांगितलं नाही. पण या प्रकरणामुळे जे दाबून टाकलं होतं त्यामुळे तिच्या मनावर परिणाम झाला. ती जेव्हा दहावीला हॉस्टेलला आली होती तेव्हा तिचं एका मुलाबरोबर प्रेम प्रकरण झालं. त्याच्यासोबत ती सहा महिने राहिली आणि त्या मुलाकडून तिला बाळ झालं. तब्बल सोळाव्या वर्षी तिला मूल झालं होतं. ते मूल त्यांनी अनाथ आश्रमात ठेवण्याचा निर्णय घेतला होता. हे प्रकरण दहावीचं होतं, पण तिचं जीवन संपण्यामागचा जो धक्का होता तो तिचं तिसरं प्रकरण होतं. म्हणजे दोन वर्ष घरून राहिल्यानंतर ती जेव्हा परत पुण्याला आली तेव्हा ती एका पंचेचाळीस वर्षाच्या व्यक्तीसोबत वाघोली इथे राहायला गेली. त्याच्याशी लग्न देखील केलं होतं. ती त्याला नवरा म्हणायची. त्याच्याकडून तिला दुसरं अपत्य झालं होतं. पण इतके सगळे धक्कादायक प्रकरणानंतर अखेर ती नैराश्यात गेली आणि त्यानंतर तिने असा टोकाचा निर्णय घेतला. त्यावेळेस तिची आई रडून सांगत होती, माझी रिया अशी होती, पण ती माझ्या पोटी जन्माला येऊ नये, कारण आम्ही तिला वेळ दिला नाही, आम्ही तिच्या तिच्या मैत्रिणीसारखे तिला बोललो नाही, आमच्याकडून चूक झाली, असं देखील तिच्या आईचं म्हणणं आलं होतं. आठवीला झालेला प्रकार आईने दाबण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे रियाच्या मनावर असे बदल घडले की ती स्वतःचे निर्णय स्वतःच घेऊ लागली आणि आयुष्यात इतकं नैराश्य आलं की तिने टोकाचा पाऊल उचलला. त्यामुळे संपूर्ण पालकांना जागृत करण्यासाठी तिच्या आईने ही घटना एका व्यक्तीला सांगितली होती आणि त्याच चॅनलवरून हा जो व्हिडिओ आहे तो प्रचंड व्हायरल झाला होता. हे प्रकरण होऊन कदाचित भरपूर दिवस झाले असतील, कदाचित हे न्यूजमध्ये आलं नाही की माहीत नाही, पण आपल्या मुलांकडे मुलींकडे लक्ष ठेवणं ही आपली किती महत्त्वाची जबाबदारी असते याच्यावर प्रकाश टाकणारी ही घटना होती. या घटनेविषयी तुमचं काय मत आहे नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.